हत्ता बसला तर वाईटही वाटलं होतं की एवढी आपली जुनी कार्यकर्ती शिवसेना सोडू का शकते आणि कशी शकते ठीक आहे तो आता सगळा इतिहास झालेला आहे गेले तीन चार महिने किंवा किती जो काय काय तुम्ही तिकडे होतात तिकडे एकूण सगळं बघितलेलं आहे बेबंदशाही अंधाधुंद आणि कशासाठी लोक तिकडे जात आहेत तिकडे का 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 जाऊन काय करत आहे हे तुम्ही जवळून पाहिलं त्याच काळामध्ये तुम्ही मला यापूर्वीसुद्धा सांगितलं आणि आत्ता सुद्धा सगळ्यांना तुम्ही सांगितलं की तिथे तुम्ही कोणाशी म्हणजे असं काही जुळून घेऊ शकाल असं काय वाटत नव्हतं एकूण वातावरणच फार विचित्र होतं बेचेन होत्या अस्वस्थ होत्या पण त्यांना मी खरंच धन्यवाद देतो की काही जण तिकडे जाता टा जा गेल्यानंतर पश्चाताप होतोय अनेकांना होतोय पण तुमचं चा, तुमच्यासारखा निर्णय घेण्याचं धाडस किंवा एक ज्याला एक किंमत लागते ती कि फार कमी लोकांमध्ये असते आणि ही हिंमत आणि हे धाडस केवळ शिवसैनिकामध्येच असू शकतं बाकी इतर जे काही गेले असतील नाचारीसाठी त्यांच्यामध्ये असू शकत नाही आज संपूर्ण शिवसेना कुटुंब हे परत एकदा आनंदी आहे तुमचं स्वागत सगळ्यांनी केलेलं आहे आणि तुम्ही ज्या एका आपुलकीने प्रेमाने काम करत होता त्याचं तुम्ही यापुढे आणखीन मी तर म्हणेन आता अनुभव संपन्न झालेला तर त्यातनं आणखीन जोरात काम कराल आणि शिवसेना आणखी मोठी कराली मला खात्री आणखी एक विषय आहे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय कि राज ठाकरे उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार साथ दिली प्रतिसाद ही सकारात्मक आहे पण मनसेकडून सांगितलं जात आहे जे महाराष्ट्राच्या जनतेच्या होईल मी तुम्हाला एका वाक्यात सांगितलेलं आहे त्याच्याबद्दल बाकीचे जे काही पार्क आहेत ते आमचे आम्ही बघतोय ऐका आज आज पहिल्या प्रथम सुर्यादाताई परत त्यांनी प्रवेश घेतलेला आहे आपल्या घरी आलेला आहे त्याच्यामुळे ती एक महत्वाची बातमी आहे असे हा त्यांचा परत घरी येण्याचा जो किंवा पुनर्प्रवेश जो आहे तो तमाम तिथे गेलेल्या पण मनापासून शिवसैनिक असलेल्या एक संदेश आहे एक संदेश असा तुम्ही देऊ शकता का जे म्हटलं जाते की या सगळ्या प्रकार संदेश कशाला मी बातमीच देखील माझ्याकडे असं म्हणतात की ठाकरे माझ्याकडे शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही आणि जे काही त्यांचे सुद्धा सैनिक एकमेकाच्या आमच्या संपर्कात आहेत त्यांच्याही मनात मना संभ्रम नाही तर माझं म्हणणं की संदेश वगैरे देण्यापेक्षा आम्ही जी काय बातमी द्यायची ती बातमी देऊन ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाईम टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन प्रेस करा